आरक्षणासह अन्य मागण्यांसाठी मराठा समाजाच्या ऐतिहासिक अशा मूक मोर्चाने राजधानी मुंबईमध्ये मराठ्यांची वज्रमूठ दिसली. अवघी मुंबापुरी मराठमय झाली. स्वयंसेवकांनी बजावलेली भूमिका यामुळे हा अतिविराट मोर्चा यशस्वी झालाय. या मोर्चानं सरकारला धडकी भरल्याचं दिसून आलंय.
का सरकार काय झोपलंय काय?
अभूतपूर्व असा मराठा क्रांती मोर्चा निघाला असून या मोर्चाचं टोक कुठेच दिसत नव्हतं. इतका जनसागर या मोर्चाला लोटला होता की मोर्चाच्या मार्गावरील मुंबई स्तब्ध होऊन हा विराट मोर्चा अनुभवत होता. कित्येक किलोमीटर रस्त्यावर भगवं अस्तित्व दिसत होतं. मोर्चाच्या अग्रभागी तरुणींनी मराठा क्रांती मोर्चाचं निवेदन सरकारला सादर केलं.
आमचे जर छत्रपती या राज्यात असते तर त्या नराधमांना कधीच कडेलोट केला असता. कशी होणार आपल्या समाजाची प्रगती? सांगा ना, कशी होणार आपल्या समाजाची प्रगती? लोकशाही म्हणजे काय? तर लोकशाही म्हणजे सर्वांना समान अधिकार. अहो पण या लोकशाही राज्यात चाललंय काय? आम्हा मराठा बांधवाच्या विद्यार्थ्यांना इतरांच्या बरोबरीने हक्क अधिकार का नाही समान मिळत? आमचा गुन्हा तरी काय आहे? आम्ही मराठा जातीच्या पोटाला जन्माला आलो, हा आमचा गुन्हा.
605 अभ्यासक्रमांमध्ये मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना सवलत देणार. प्रत्येक जिल्ह्यात मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेलची निर्मिती करणार. प्रत्येक जिल्ह्यातील हॉस्टेलसाठी 5 कोटी रुपयांचं अनुदान देणार. कोपर्डीचा खटला अंतिम टप्प्यात आलाय, त्यावर लवकरच निर्णय येणार. तसेच ओबीसी विद्यार्थ्यांना जितक्या सवलती मिळतात तितक्याच मराठा विद्यार्थ्यांना देखील मिळणार. 605 अभ्यासक्रमामध्ये मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांचा देखील समावेश आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मागासवर्गीय आयोगाकडे पाठपुरावा करणार आदींचा समावेश असलेलं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या शिष्टमंडळाशी चर्चा केल्यानंतर विधानसभेत सादर केलंय. Bureau report, NTV news Marathi, Mumbai.